आज जे झाले ना, आज जी घटना घडली, खरंच मला त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे. कारण कदाचित आता सगळ्यांसाठी किशोर सर, माझ्यासाठी किशोर, तरी पण पहिला किशोर होता, पण आता मी त्याला किशोर सर हाक मारायला लागलोय. खरं सांगतो सर. हो हो, मला वाचून आठवलं ना, मी त्याला म्हणलो, धन्यवाद किशोर सर. माझ्या बर्थडेच्या वीस दिवसानंतर मी बोललो होतो धन्यवाद किशोर सर, त्यांनी रिप्लाय दिला, डोक्याला हात लावलेला. म्हणलं म्हणजे त्याचं पण म्हणणं असेल काय दादा बोलतोयस किरण दादा. हा, तर मी आता काय बोलणार, आता तुम्ही बोलायला लावताय, आता ते म्हणून लय अवघडाची कामं करून ठेवले, पण आता बोलवतो, आता बोलतोय तर बोलायच पाहिजे. हा, जरा हसू पण नका, जरा मला एनकरेज करा. हा, मी आणि किशोर आहे ना, लहानपणीचं आमचं जरा वेगळंच नातं होतं. बोलू काय किशोर, किशोर सर बोलू काय? लहानपणीच आपलं ते दुकानात बेड म्हणजे बेडवरच आपलं मारामार करायचं ते. हो, खरं सांगतो, किशोर लहान होता, मी मी मोठाच होतो, किशोर लहानच आहे. हा, तेव्हा आम्ही ना त्याच्या बेडरूम मध्ये जायचो, लय मस्ती करायचो बेडरूम मध्ये. ती दुनिया जरी वेगळी होती. आता विषय आपला हा आहे की आपला हा भरती झाला त्याबद्दल बोलायचं. सॉरी हा सर, जरा भरकटलो म्हणून. हा, भरकटले म्हणून बोलतोय. मला दोन चार महिन्यापूर्वी आहे ना, आता किशोर माझ्या गावातला, सॉरी गावातलाच आहे, वाडीतला पण आहे आणि शहरातला पण आहे. ह्या तिन्ही गोष्टी आहेत आपल्या. गावातला पण आहे, वाडीतला पण आहे, शेजारी पण तू माझाच आहेस. हा, आणि काही न करता नाही ना, त्यांनी मला दोन चार महिन्यापूर्वी आहे ना, प्रेम तुला खरं सांगतो, आई सोनाई देवी आणि बाबासाहेबांसमोर सांगतो, दोन चार महिन्यापूर्वी बोलला होता, प्रेम बाबतीत बोलला होता, बाकी कुठल्या पोराबद्दल बोलला नव्हता, प्रेम बाबतीत बोलला होता. ह्या पोराचं काम व्हायला पाहिजे ना की माझं मेहनत फळायला लागली, असं किशोर मला बोलला होता. आठवते आपण कॅज्युअली आपण असं नॉर्मल, आता शेजारी ना आम्ही तिथे जायचो भेटायला वगैरे, तेव्हा तो नॉर्मली बोलला होता. किशोर मला असं नॉर्मली बोलला होता. प्रेमचं काम झालं, कारण प्रेम तेव्हा लय मेहनत घ्यायचा. कारण प्रेमला मी काय असं ओळखत नव्हतो, त्याने गॅरेज टाकलं म्हणून ओळखत नव्हतो किंवा तुमच्या इथल्या गावातल्या म्हणून ओळखत नव्हतो. जेव्हा तो यायचा ना, तू त्याची पल्सर घेऊन आपला रोज मला इकडे धरम पाटील येताना भेटायचा, असं नॉर्मली हात करून भेटायचा, मग तू तिथे राहायचा वगैरे. त्यामुळे ते तो मला तो त्यामुळे प्रेम हा ओळखीचा झाला त्या निमित्ताने. आणि मला एकदा किशोर बोलला होता, बरेच जणांची कामं झाली, मला फक्त प्रेमचं काम करायचं हे दोन चार महिन्यापूर्वी बोलला होता. आणि आज खरंच अभिमानाची गोष्ट सांगतो मी, बरोबर आहे ना? माझ्या आज आम्ही इथे खेळायला आलो होतो, ते खेळलो बिळलो आणि तिथनं निघालून किशोर सरांचा फोन आला, असं असं आहे आपल्याला हे करायचं. आणि नंतर तो व्हिडिओ बघितला ना, आता स्टेटसला प्रत्येकाचे व्हिडिओ येतो बघा तुम्ही सर, प्रत्येकाच्या स्टेटसला व्हिडिओ आहे. मी तो वरचा पण अभिमानाची गोष्ट नाही, खालचा पण नाही, पण तो मधला पॅसेज बघितला ना, मधला पॅसेज दोघांची मिठी बघितलं ना, मिठी, हा हा हा, म्हणजे एवढा ना डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. दोघं एकमेकांना सोडायलाच तयार नव्हती सर. हा, एवढा अभिमानाची गोष्ट आणि माझ्या खरोखर अश्रू आले होते डोळ्यात, पण ते आपण दाखवू शकत नव्हतो आपण, काय असू दे, पण खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आता मला बोलायला लावलं एवढं थांबतो, जास्त काही बोलत नाही. काय बोललो असेल तर काय राग मानू नका, जरा अवघड बोलतो मी, मला ना बोलायची सवय नाही, पण सांभाळून घ्या मला. हा सर, धन्यवाद. आणि प्रेम काय बोलू आता, शब्द नाही बोलते. ठीक आहे सर, आता पुढचं तुम्ही बोला. धन्यवाद.